हॅलो, नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. मंडळी, माझ्या व्हिडिओजवरती खूप छान छान कमेंट करत असता आणि म्हणूनच आम्ही तुमच्यासाठी त्या त्या विषयांवरती व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करतो. आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे. perfume हे म्हटलं ना तर खूप लोकांना कळत नाही की आपल्याला कोणता perfume सूट करतं किंवा तर कोणता आपण घ्यायला हवं किंवा काय. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणारच आहे. पण आज मी तुम्हाला अशा एक्सक्लुझिव्ह स्टोअरमध्ये घेऊन जाणार आहे ज्या स्टोअरचं नाव आहे myrasa. या स्टोअरला रन करतायत यश मोरे नावाचे अगदी बावीस वर्षीय मराठमोळा तरुण या व्यवसायात उतरलाय. आणि महत्त्वाचं काय माहितीये, कुठलाही फॅमिली बॅकग्राऊंड नसताना, म्हणजे कोणीही त्याच्या फॅमिलीमधलं या बिझनेसमध्ये नसताना सुद्धा त्याने स्वतःच्या हिमतीवरती हा बिझनेस उभा केलाय. नऊ महिने झालेत फक्त या बिझनेसला आणि आत्तापासूनच त्याला अक्रॉस इंडिया, अक्रॉस महाराष्ट्र बरेच ऑर्डर्स येत आहेत. म्हणजे विचार करा की कसलं कमाल काम करतोय. एवढंच नाही तर ह्यांच्याकडे जे perfumes अवेलेबल आहेत, म्हणजे या myrasa या स्टोअरमध्ये जे perfumes अवेलेबल आहेत ते मार्केटमध्ये जे मोठे मोठे ब्रँड्स आहेत जे आपल्या खिशाला परवडत नाहीत त्याचेच तुम्हाला इथे कॉपीज मिळतील आणि सेम टू सेम ते बनवून सुद्धा देतील. दुसरं म्हणजे इथे कस्टमायझेशनचं ऑप्शन सुद्धा अवेलेबल आहे. आता एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत म्हटल्यावरती काय काय त्यांच्याकडे व्हरायटी आहे ती सगळी आपण बघणार आहोत आणि महत्त्वाचं प्राइस रेंज सुद्धा जाणून घेणार आहोत आणि ते ऑनलाईन वगैरे डील करतात की नाही हे सगळं सुद्धा व्हिडिओमध्येच कळेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता मुद्द्याचं, आपण ही खरेदी एक्झॅक्टली कुठे करतोय? ही खरेदी आपण करतोय परळमध्ये. परळ म्हणजे मुंबईतलं परळ. परळ या भागामध्ये सध्या मी आहे आणि इथलं मेन लँडमार्क myrasa नेमकं कुठे आहे ते सांगते. इथे माझ्या अपोजिटला आहे सेंट्रल रेल्वेचं एक ग्राउंड आहे. या ग्राउंडवरती म्हणजे गणपतीचे म्हणजे वर्कशॉप्स आहेत इथे. बेसिकली गणपती जिथे बनतात किंवा त्याचं वर्कशॉप आहे, सेंट्रल रेल्वेचा तो ग्राउंड आहे. त्याच्या अगदी अपोजिट साईडला तुम्हाला इथे आई माई मेरवानजी असं लेन लिहिलेलं दिसेल आणि ह्या लेनच्या अगदी पुढे गेलात तर इथे myrasa फ्रेग्रन्स बुटीक आहे. चला दाखवते, कम. टडांग. सो इथे आहे myrasa fragrance boutique, shop number सहा, Vitthal More Bldg, Aai mai Merwanji street, Parel. इथे सध्या आपण आहोत. चला भेटूयात यश मोरे या तरुणाला आणि बघूयात त्याने perfumes काय नवनवीन गोष्टी आणल्यात. कम. वाह, इथे आतमध्ये आल्यानंतर ना एक वेगळ्या पद्धतीचा सुगंध आहे आणि ते इतकं छान आणि प्लेझेंट वाटतंय. चला myrasa जे रन करतायत, ज्यांचा हा पूर्ण कॉन्सेप्ट आहे यश, त्यांना welcome करूयात. खूप खूप स्वागत आहे lokmat sakhi.
धन्यवाद, नमस्कार.
चला तर आज आपण मराठमोळ्या व्यक्ती हा जेव्हा व्यवसायात उतरतो आणि कोणताही फॅमिली बॅकग्राऊंड म्हणजे कोणीही घरातलं ह्याच्यामध्ये नसताना ह्याची सुरुवात कशी झाली हे सगळं तर आपण जाणून घेणारच आहोत. पण प्रोडक्ट्सची प्राइस रेंज काय असेल किंवा तर काय काय नवीन आपण पाहू शकतो हे सगळं मला प्रेक्षकांना सांगायचं आहे.
नक्की.
चलो let's begin.
Yes yes so basically आपल्याकडे काय आहे की माझं कॉन्सेप्ट तुम्हाला सांगतो. माझ्या दुकानाचं नाव आहे myrasa, जे परळमध्ये लोकेटेड आहे.
माझा कॉन्सेप्ट आहे की जे आपण perfumes मॉल वगैरेमध्ये कधी जातो तर आपण बघतो की ते थोडेसे एक्सपेन्सिव्ह असतात, फाय टेन थाउजंडच्या वरचे असतात मोस्टली. तर ते घ्यायची इच्छा होते आपल्याला, बट कधी आपण घेऊ शकत नाही, बट because middle class फॅमिलीमधले असल्यामुळे ते पाच हजार जे perfumes पण खूप मोठे आहे अमाऊंट.
हम्म अगदी.
तर ते मला सारखं व्हायचं की बाबा हे मला घ्यायचं आहे, but due to money wise मी नाही घेऊ शकायचो.
बरोबर.
तर लोकांना ते घ्यायचं म्हणजे तोच फ्रेग्रन्स आपण इकडे आपल्या शॉपमध्ये बनवून देतो.
ओके.
तर असं आहे की म्हणजे जेवढे ब्रँड perfumes आहेत मॉलमध्ये, ninety percent of the brands आहे, म्हणजे फ्रॉम शनेलचे जे perfumes आहेत, गुचीचे perfumes आहेत, प्राडाचे perfumes आहेत, हे सगळे लक्झरी जे perfumes आपण बोलतो ते आपण तुम्हाला छोटी बॉटल थ्री फिफ्टीपासून आपल्याकडे स्टार्टिंग आहे, ती तुम्हाला आपण थ्री फिफ्टीमध्ये तुम्हाला मी बनवून देईन असं.
वाव. हम्म हम्म ओके. वाह, ग्रेट. सो थ्री फिफ्टी ही स्टार्टिंग रेंज आहे आणि सगळ्यात महागातलं कोणतं आहे?
ट्वेंटी
आता perfume म्हटलं तर एक अशी क्युरिओसिटी असते.
सो एक आता एक लक्झरी ब्रँड आहे, लक्झरी पण नाही बोलत, निश बोलतात त्याला, म्हणजे तो एक वेगळाच कॉन्सेप्ट आहे.
ओके.
तो आता जवळपास तुम्ही घ्यायला गेलात मॉलमध्ये तुम्हाला अडीच लाखाचा पडतो.
अडीच लाखाचा.
हो, two lakh fifty seven thousand त्याची एम आर पी आहे.
okay.
तो आपण तुम्हाला छोटे बॉटल सिक्स एटी रुपीजला आपण बनवून देतो.
हम्म
तो तो bottle same perfume, ninety nine percent same, same lasting, same projection वगैरे जे आपण बोलतो, सेम तुम्हाला same as it is perfume तुम्हाला बनवून देतो म्हणजे.
हम्म वाह, ग्रेट. सो काय काय तुमच्याकडे perfumes मध्ये फ्लेवर्स आहेत, व्हरायटी आहे, ती बघून घेऊयात.
नक्की या.
चलो, हे कोणते perfumes आहेत बेसिकली? हे कोणासाठी आहेत? युनिसेक्स आहेत की काही असं आपण डिफरन्शिएट करू शकतो?
perfumes मध्ये ॲज जसं म्हणजे बोलतो ना आपण मेन्ससाठी वुमेनसाठी असं काही नसतं, बट हां जे थोडे फ्लॉरल स्ट्रॉंगमध्ये असतात ते थोडंसं वुमेन साईडला जातात.
हम्म.
तर आपल्याकडे आता फॉर एक्झाम्पल हा डेलीना एक्सक्लुसिव्ह करून perfume येतो, हा जवळपास तुम्ही मॉलमध्ये गेलात गेलात तर सेवन्टी फाय एम एलची बॉटल तुम्हाला बत्तीस हजाराच्या आसपास पडते.
बर.
हां, सेवन्टी फाय एम एलची बॉटल. तर आपण ही साईज फोर हंड्रेडमध्ये आपण तुम्हाला बनवून देऊ. सेम perfume तुम्ही ही perfume घेऊन त्या ओरिजिनल परफ्यूमबरोबर कम्पेअरही करू शकता. जरा जरी तुम्हाला फरक जाणला, मी तुम्हाला म्हणजे पैसे परत देईन, एवढी गॅरंटी.
वा, कॉन्फिडन्स भारीच आहे हा. आणि महत्वाचं, ह्यांचं पॅकेजिंग हे खूप मस्त वाटतंय. ही जी मोठी बॉटल आहे, सो ही कसली पॅकेजिंग आहे म्हणजे हे?
हां, ही आता बॉटल आहे ना, ही आपली packaging it is just for dis डिस्प्लेला, हे डिस्प्ले ठेवलेलं आहे.
अच्छा, ओके ओके.
तर आपल्याकडे ट्वेंटी एम एल आहे आणि सिक्स्टी एम एल पॅकेजिंग आहे.
हम्म.
आपल्याकडे प्रीमियम पॅकेजिंग आहे, जे तुम्हाला कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तर आपल्याकडे ते एक कॉन्सेप्टच वेगळं आहे की तुम्हाला गिफ्टिंगसाठी कोणाला द्यायचं असतं, मॅरेज वगैरे असतं किंवा बर्थडे पार्टीजला आता perfume गिफ्ट करतात, तर त्यांच्यासाठी एक आपल्याकडे एक स्पेशल पॅकेजिंग आपण डिझाईन केलेली आहे, तर ते तुम्ही देऊ शकता त्यांना असं.
बरं, ओके. हम्म हम्म हम्म. हा. हम्म. बरं. अरे वा. अच्छा, ह्याच्यामध्ये मुलांसाठी तुमच्याकडे सगळ्यात जास्त कोणतं चालतं म्हणजे?
आता माझ्याकडे एक सी आर सेवन करून perfume येतो, क्रिस्टियानो रोनाल्डोचा ब्रँड आहे सी आर सेवन. तो हा perfume माझ्याकडे गेले नऊ महिने मला झाला शॉपसाठी.
ओके. बरं.
नऊ महिन्यापासून हा माझा हायेस्ट सेलिंग perfume राहिला आहे अजूनही.
अरे वा, ग्रेट.
वुमेन्समध्ये चेंज होतात, वरखाली होतं, बट हा सी आर सेवन जो आहे हा माझा हायेस्ट सेलिंग perfume आहे. म्हणजे जेवढे नाईंटी पर्सेंट कॉर्पोरेटला म्हणजे ऑफिसला जाणारे आहेत ते सगळे हा घेऊन जातात आणि नेक्स्ट टाईम परत येतात, ने दुसरे पण घेतात, पण हा एक perfume त्यांच्यामध्ये कलेक्शनमध्ये असतोच.
हम्म हम्म. वा. आणि ह्याची कॉस्ट काय जाते साधारण?
ही तुम्हाला थ्री फिफ्टीला पडेल ट्वेंटी एम एलची बॉटल ही साईज.
ओके.
हो, आणि याहून थोडी मोठी बॉटल आपल्याकडे सिक्स्टी एम एलची आहे, मी तुम्हाला बॉटल दाखवू शकतो.
अच्छा, ही साईज. आणि ह्याहून थोडी मोठी साईज घेतली तर? येस.
हे बघा, ही आपली सिक्स्टी एम एलची पॅकेजिंग आहे.
ही बॉटल तुम्हाला एट हंड्रेडला पडेल, तो सी आर सेवनची असं.
ओके.
हो
वा वा. बरं, आता एवढे perfumes आहेत आणि नाव घेऊ ते सगळे I think perfumes इथे अवेलेबल आहेत, राईट?
हो.
तर ह्यातली कोणती अशी खूप गाजलेली नावं आहेत ज्याच्याबद्दल खूप डिमांड अजूनही अ, असते?
हे बघा, आता तुम्हाला एक दाखवतो. हा शनेल करून ब्रँड असेल, तुम्हाला मे बी लक्झरी ब्रँड आहे.
हो, येस, हो.
त्याचा नंबर फाय करून एक perfume येतो. हा जवळपास माझ्या अंदाजे one twenty year old perfume आहे.
ओके. हं, हं.
हा वन ट्वेंटी इयर ओल्डपासून आत्तापर्यंतचा टॉप फाय बोलतो ना आपण, लिस्ट असते वुमेन्स perfume, तर टॉप फायमध्ये तो perfume असतोच.
हो, हो.
आणि तुम्ही माझाही म्हणजे ह्यालाही तुम्ही कम्पेअर करू शकता.
बरं.
तुम्हाला जरा जरी फरक दिसला तर तुम्हाला I refund your money असं.
वा,
एवढा तो सिमिलर बनवलेला गेलेला आहे असं.
ग्रेट.
मग डिओर जडॉर करून येतो. हा जवळपास नाईन्टीन थाउजंडचा perfume येतो मॉलमध्ये, एकोणीस हजार रुपयाचा perfume येतो.
ओ येस. अच्छा, एकोणीस हजाराचा. अरे बापरे. ओके.
आणि आपण बोलतो ना ऑफिसमध्ये थोडे माइल्ड perfume चालतात, स्ट्रॉंग perfume अलाउड नसतात, तर त्या लोकांसाठी हा perfume आहे जडॉर करून.
हां, येस.
हा एकदम माइल्ड perfume आहे.
ग्रेट. ओके.
मग एक आहे हा ऊद, म्हणजे मोस्टली मिडल ईस्टर्न जे आपण बोलतो ना दुबईवाले शेख लोक जे लावतात perfume, हा तो perfume आहे ऊद फॉर ग्रेटनेस करून येतो.
हं, हं. हं, हं.
हा जवळपास मॉलमध्ये तुम्हाला थर्टी नाईन थाउजंड आठशे रुपये म्हणजे चाळीस हजाराचा तुम्हाला पडतो हा असं. पण माझ्याकडे हाच ही साईज तुम्हाला फोर हंड्रेडला पडेल तुम्हाला, फोर हंड्रेडला.
बरं, ओके. फोर हंड्रेडला. अच्छा, ही साईज ही ट्वेंटी एम एलची आहे, राईट?
हां, ही साईज ही ट्वेंटी एम एल, ही थोडीशी प्राइझी आहे, बट एवढी गॅरंटी की तुमचे पैसे वेस्ट जाणार नाहीत.
ओके. बरं. आता ना काही जणांचं असंही असतं की आमचं डोकं लगेच दुखायला लागतं perfumes.
हो, Right,
तर असे काही perfumes आहेत का ज्यामुळे डोकेदुखी अजिबात अ, लोकांना सहन नाही होणार?
येस येस
Because इंडियामध्ये हा त्रास खूप सहन करावा लागतो लोकांना.
राईट. आता बघा, हा एक शनेलचा अर्लियर होम स्पोर्ट करून perfume येतो. तुम्ही जस्ट ट्राय करू शकता.
ओके.
मी तुम्हाला एक स्प्रे करतो, दोन मिनटं थांबा आणि मग घ्या. हा मॉलमध्ये जवळपास तेरा ते चौदा हजाराच्या आसपास येतो. हा perfume त्या लोकांसाठी ज्यांना perfume perfume आवडत नाही, बट त्यांना they have to smell good.
ओके. हं. Oh nice.
एकदम फ्रेश perfume आहे, ॲक्वाटिक लाईट, खूप लाईट आहे.
फ्रेश आणि खूप लाईट वाटतंय.
तो एक झाला.
नाईस.
मग हीच कॅटेगरीची वुमेन्समध्ये येते की बाबा मला एकदम स्ट्रॉंग नको, एकदम माइल्ड perfume दे.
हं.
तर आपल्याकडे हा बघा, वर्साचे ब्रँड ऐकलं असेल तर इकडे स्प्रे करतो. वर्साचेचा क्रिस्टल नॉर करून perfume येतो.
ओके.
हा एकदम एरी perfume, म्हणजे जशी हवा येते ना तसा तो स्प्रेड होतो जास्त. आणि हा पण ऑलमोस्ट ट्वेल्व थाउजंडचा येतो मॉलमध्ये.
अच्छा. बारा हजाराचा आहे हा मॉलमध्ये आणि आपल्याकडे कितीला मिळाला?
हां, ट्वेल्व थाउजंड, हो, साडेतीनशेला छोटी.
साडेतीनशे. सी, पैसा वसूल खरेदी आहे. मस्त आहे. ग्रेट.
एक तुम्हाला फक्त एक मला एक युनिक गोष्ट मला दाखवायची असं वाटतं तुम्हाला, मी दाखवतो.
Yes, yes.
आता हा हे स्पेलिंग बघायची, हॉट लक्स करून येतं, म्हणजे बघू शकता तुम्ही.
ओके.
हे जस्ट तुम्ही स्मेल करा, आवडेल नाही आवडेल नाही सांगू शकत, नाही आवडला राईट.
हं, हं, हं. नाही आवडलं मला, टू बी व्हेरी फ्रँक. हे मस्त होतं जे लास्ट त्यांनी हे केलं.
आता हा तुम्ही घ्यायला गेलात, तुम्ही गुगलवर बघू शकता, टू लॅक फिफ्टी सेवन थाउजंडला येतो.
अडीच लाखाला.
ओके, हा सगळ्यात महागातला आहे का?
हां, राईट.
ओके, हा हा
हा अडीच लाखाला आहे. तो आपल्याकडे छोटी एम एल तुम्हाला ट्वेंटी एम एलची जी बॉटल आहे आपली, ती तुम्हाला सहाशे ऐंशीमध्ये आपण बनवून देऊ.
सहाशे ऐंशी मध्ये तुम्ही ट्वेंटी एम एल ची बनवून द्याल.
हां, जो perfume अडीच लाखाला आहे तो पण.
बरोबर, भारी.
हां, असं.
म्हणजे इन केस तुम्ही perfumes कधी यूज केले नसतील तर तुम्हाला चांगलं गायडन्सही इथे नक्कीच मिळेल की तुम्हाला कोणत्या ओकेजनसाठी हवंय किंवा तुम्हाला इथे ट्राय सुद्धा करता येऊ शकतंय. तर हा एक ऑप्शन आहेच, प्लस गिफ्टिंगसाठी तर ऑप्शन आहेच. इतकंच नाही तर खूप लोक अशी असतात की त्यांना त्यांच्या वॉर्डरोबमध्ये बऱ्याच वस्तू ठेवायला आवडतात. तर perfume लवर असाल किंवा तर सगळे ब्रँड्स माझ्याकडे असायला हवेत बाबा, असं जर तुमच्या मता मनात असेल तर मग I think इथे आलात तर ऑलमोस्ट सगळे ब्रँड्स आहेत त्यांच्याकडे. हे सगळे ब्रँड्स तुम्ही नक्की इकडनं घेऊन जाऊ शकता. आणि महत्वाचं, तुम्ही कस्टमायझेशन करता का? समजा एखादं फ्लेवर मी सांगितलं की मला एखादं फ्लेवर आहे जे बाकी फॉर एक्झाम्पल डिओ मध्ये मिळतंय, तर ते मला perfume मध्ये करून मिळू शकतं का?
राईट. हां. हां, शंभर टक्के. आता कसं आहे बघा, गॉड गिफ्ट तुम्ही बोलू शकता हे की माझ्याकडे ते आहे टॅलेंट की तुम्ही कुठलाही perfume घेऊन याल ना, त्याच्या नाईंटी नाईन ते नाईंटी एट पर्सेंट आपण सिमिलॅरिटीज आपण करून देऊ. हां, शंभर टक्के आपण नाही बोलू शकत, कारण का हे जे perfumes असतात ना, ह्यांचेच डिओड्रंट्स बनतात एकदम लो क्वालिटीमध्ये.
हम्म हम्म. हम्म हम्म. बरोबर. हम्म.
तर मोस्टली perfumes असाल तर फॉर एक्झाम्पल तुम्हाला कोणी गिफ्ट दिलेला आहे perfume, तर तुम्ही तो घेऊन आलात, आपण त्याच्या आसपास कुठला perfume मॅच करतोय ते आपण तुम्हाला बनवून देऊ शकतो असं.
वा. आणि यांची बनवण्याची प्रोसेस इथेच होते, इथेच तुम्ही समोरच बनवून देऊ शकता.
हां, इथेच आपलं राईट, इकडे तुम्हाला ब्लेंडिंग होऊन जाईल.
हम्म हम्म.
आपलं जे मेन प्रोसेस आहे, आपलं गोडाऊन आहे, त्या गोडाऊनवर बनतं आणि इकडे फक्त त्याचं perfume डायल्युशन होतं इकडे असं.
अच्छा, ग्रेट. आणि समजा अ, तुमच्याकडे रिसेल किंवा आता रिसेलिंगसाठीचे ऑप्शन्स अवेलेबल आहेत का? कॉज असं असतं की जर एक्सक्लुझिव्ह स्टोअर आहे तर आम्हाला फ्रँचायझी हवी आहे किंवा तर आम्हाला पण बिझनेस करायचा आहे तुमच्यासोबत, तसे काही ऑप्शन्स अवेलेबल आहेत का?
Right. So franchise as such आत आत्ता सध्या तरी असं काही प्लॅनिंग नाही आहे. बट येस, माझे जवळपास म्हणजे मी असं बोलू शकतो की माझे रिटेल कस्टमर्सपेक्षा माझे रिसेलर्स, माझे होलसेलर्स हे खूप आहेत.
बरं. ओके.
म्हणजे गुजरातला आहेत. आत्ता तुम्ही जसं बघितलं तसं ते चिपळूणवरून आलेले.
ओ येस, जे मगाशी आम्ही शूट करण्याआधी एक मगाशी गृहस्थ येऊन गेले, ते चिपळूणचे होते.
हो, ते चिपळूणचे राहणार आहेत. ते तिकडे रिसेल करतात perfumes आपले.
बरं.
आपले अमरावतीला पण आहेत.
अरे वा.
जो ऊद perfume दाखवला, ते जास्त तिकडे सेल होतं असं.
हम्म हम्म. राईट. ॲक्च्युली ऊदचा I think trend पण आहे का सध्या सुरू?
हो.
Because त्याच्यामध्ये बॉडी वॉश असेल किंवा बॉडी क्रीम्स असेल किंवा तर perfume, हे सगळं खूप गाजतंय. ऊद आणि त्याचसोबत ते माती, प- पावसाचं पहिलं जे प- पाणी, पहिल्या पावसाचा हा मातीचा जो सुगंध येतो ते एक बघू शकते का मी ट्राय करून?
पहिला पावसाचा जो स्मेल आपण, येस, तो पण आहे आपल्याकडे. हो, दाखवतो तुम्हाला.
कॉज तेही खूप गाजतंय आणि ते ना मुलींमध्ये ॲक्च्युली खूप जास्त गाजतंय, मुलांमध्ये सुद्धा.
हे बघा. सो हे तुम्ही बघू शकता असं.
ओ वा, हे खूप सुंदर आहे. आणि हे yes yes,
म्हणजे आपण बोलतो ना, एक ओल्या मातीचा जो पहिला पाऊस येतो तो तो स्मेल येतो चांगलावाला, तर ते आहे.
ग्रेट.
अजून एक तुम्हाला एक दाखवायची म्हणजे असं आहे की हे बघा, हा perfume आहे, हा बी आर फाय फॉर्टी करून येतो.
Okay, B R five forty.
Yes, मी तुम्हाला याच्यावर स्प्रे करून दाखवतो, कारण का मोस्टली थोडा स्ट्रॉंग वाटतो इनिशियली.
ओके.
स्मेल करून बघा फक्त.
हम्म. बऱ्यापैकी स्ट्रॉंग आहे.
हां, पण जसा तो सेट होतो ना, हा एक perfume लावला तुम्हाला एवढं गॅरंटी घेईन की तुम्हाला जो काय लोकांना घामाचा प्रॉब्लेम असतो, म्हणजे स्वेट जास्त येतो, त्याच्यामुळे बॅड ओडर येतो.
हम्म. हो, खूप घाम येतो. हो.
तर हा perfume लावल्याने घामाचा वास येणार नाही, हा गॅरंटी आहे माझा.
अरे वा.
Because आणि हा perfume तुम्ही घ्यायला गेलात जवळपास सिक्स्टी नाईन थाउजंडचा येतो.
सिक्स्टी नाईन थाउजंडचा मार्केटमध्ये आणि आपल्याकडे कितीपर्यंत मिळेल हा?
हां, हो. चारशे रुपयाला ही छोटी साईज.
चारशे रुपयाला. सी, सो एकंदरीत तुम्ही दर महिन्याला सुद्धा हे घेऊ शकता किंवा तर त्यांच्याकडे मोठ्या साईजमध्ये सुद्धा ते बनवून नक्कीच देऊ शकतात.
हो.
हे मस्त आहे. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला जे जे ब्रँड्स ज्याची नावं पण माहीत नसतील तेही तुम्हाला इथे एक्सप्लोअर करायला मिळेल, कारण की मी स्वतः एवढी फ्रेंडली नाही आहे या सगळ्या ब्रँड्सशी, पण ऑफकोर्स इथे आल्यानंतर काही ब्रँड्स असे आहेत जे ऑफकोर्स मी कधीतरी ऐकलेत किंवा कोणीतरी गिफ्ट केलेलं आहे. हे भारी आहे, मस्त.
आता अजून एक तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा perfume क्रीड ब्रँडचा येतो. एक निश perfume बोलतात.
ओके.
थोडासा एक्सपेन्सिव्ह साईडला येतो ओरिजिनली, जवळपास तेहतीस हजाराचा येतो.
हम्म. बर.
म्हणजे बोलतो ना, एक रिच स्मेल असतो, ते रिच लोकांपासून तो स्मेल येतो, ॲक्टर्स वगैरे जे यूज करतात.
हो, येस.
आता तुम्हाला सांगतो की हा शाहिद कपूर perfume यूज करतो.
हा. शाहिद कपूर हा perfume यूज करतो.
हो.
सी, शाहिद कपूर फॅन्स व्हिडिओ बघत असतील तर.
आपल्याकडे जेवढे सेलिब्रिटीज जे ओरिजिनल यूज करतात perfume, ते आपल्याकडे तुम्हाला भेटून जातील.
हम्म, हम्म.
फॉर एक्झाम्पल, विराट कोहली जो लावतो तो perfume आहे, ईशा गुप्ता जी लावते ते आहे, अदिती राव जी लावते ते आहे.
हम्म.
म्हणजे मोस्टली perfumes आहेत जे एक्सपेन्सिव्ह साईडला येतात, ते सगळे आपण तुम्हाला नाईन्टी नाईन पर्सेंट सेम बनवून देणार.
हम्म, हम्म. सी, मला यावरनं एक मुद्दा आवडला आठवलाय की जर तुमच्या कोणी बेस्टीजचा बर्थडे आहे आणि ते समजा विराट कोहली फॅन असेल तर त्याला काय द्यावं? तुम्ही अगदीच काही त्यांच्यासोबत जाऊन फोटो नाही काढू शकत, बट ऑफकोर्स ते जे perfume यूज करतात तसं त्यांना गिफ्ट देऊ शकता. हे मस्त आहे, खूप छान आहे, मस्त वाटतंय ते.
खूप जरी स्मेल आहे.
सो एकंदरीत ना स्टोअरमध्ये आल्यानंतर ऍक्च्युली छोटंसं बुटीक आहे, पण तरी त्याच्यामध्ये एवढे ब्रँड्स आहेत आणि त्याचसोबत त्यांचं पॅकेजिंग तुम्ही आता स्क्रीनवर बघतच असाल, ते प्रॉपर तुम्हाला बॉक्स पॅकेजिंगमध्ये देतात आणि मग तुम्हाला ते बॅगमध्ये पॅक करून देतात. त्या साईडला थोडं एक्सक्लुझिव्ह वस्तू ठेवलेल्या आहेत, तेही आपण बघून घेऊयात.
मी तुम्हाला दाखवतो. सो आपल्याकडे बघ गिफ्टिंगसाठी ना ही पॅकेजिंग आहे. हे कुठं तुम्हाला कोणाला समजा गिफ्ट वगैरे द्यायचं, बड्डे आहे किंवा ॲनिव्हर्सरी गिफ्टिंग असतं, तेव्हा ही पॅकेजिंग तुम्ही देऊ शकता.
हम्म, हम्म. ओके.
बघा, एकदम प्रीमियम पॅकेजिंग आहे आपली.
हो हो, कसलं भारी आहे.
हे कार्ड पण आहे. ही बॉटल तुम्ही द्या एखाद्याला द्याल तर असं वाटलं एक पाच दहा हजाराची perfume ची बॉटल आहे.
हम्म. अगदीच, हो, मी तेच म्हणणार होते आता.
राईट. आपल्याकडे ही स्टार्टिंग रेंज आहे थर्टीन फिफ्टी.
तेराशे पन्नास रुपये फक्त.
हो.
वा वा.
मी ज्यांना ज्यांना दिलं त्यांना असं वाटलेलं आहे की हे पाच सहा हजाराच्या वरचं आहे पॅकेजिंग.
बरं.
राईट.
आणि ह्याच्यामध्ये कस्टमाइज perfumes तुम्ही देऊ शकता, राईट?
सगळं सगळं म्हणजे ते जे perfume आपण रेग्युलर बॉटल्समध्ये देतो, हे फक्त गिफ्टिंग.
हा, ते फक्त पॅकेजिंग. आणि हे किती एम एल असतील साधारण?
हां, सेम ही सिक्स्टी एम एलची पॅकेजिंग आहे आपली.
अच्छा, सिक्स्टी एम एल ची.
राईट. आता
हे मस्त ना, हे खूप. आणि पॅकेजिंग बघा किती मस्त वाटतेय.
यात आपल्याकडे तुम्हाला दोन ऑप्शन्स आहेत, कलर व्हाईट आहे आणि ब्लॅकसुद्धा आहे.
अच्छा, ओ, त्याच्यामध्ये पण पॅकेजिंग मध्ये ऑप्शन.
राईट. हो.
ओके.
आणि हे थोडंसं प्रीमियम आहे, म्हणजे तुमचं समजा एकदम कोण खास व्यक्तिमत्व असेल, आता मोस्टली जे पॉलिटिक्समध्ये आहेत, म्हणजे मा आमचे कस्टमर्स आहेत ते ते गिफ्टिंगसाठी हे ऑप्शन त्यांना म्हणजे हे त्यांच्यासाठी प्रेफरेबल आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हे थोडं बॉटल वगैरे तीच आहे आपली, फक्त हा पॅकेजिंग आहे.
वा वा, सुंदर आहे.
पॅकेजिंग बघा ना, कसलं मस्त वाटतंय हे. एकदम ते म्हणतो ना रॉयल गिफ्ट द्यायचंय तर असं देऊ शकता. मस्त त्याच्यामध्ये सॅटिनचा कपडा आणि त्याच्यावरती हे असं ठेवून
बॉटल ही आपलं आहे आणि हे लॉक.
आणि सी किती मस्त, म्हणजे आतमध्ये काय आहे ह्याची उत्सुकता ते गिफ्ट देणाऱ्या व्यक्तीला पडलेली असणार आहे. सो ही अशा पद्धतीने पॅकेजिंग जाते. ह्याची काय रेंज जाते आपल्याकडे साधारण?
ही अडीच हजार आहे स्टार्टिंग. ही थोडीशी एक्सपेन्सिव्ह आहे, बट एक मी गॅरंटी घेतो की एकदम म्हणजे एकदम रॉयल्टीवालं जे काम असतं ते हे आहे.
हां, म्हणजे लग्नात सुद्धा जर तुमचा बजेट असेल तेवढा रिटर्न गिफ्ट द्यायचे आणि फक्त जवळच्या नातेवाईकांना द्यायचं तर हे देऊ शकता.
हो,
शिवाय आता फेब्रुवारी महिना जवळ येतोय, व्हॅलेंटाईन्स वीक आहे. व्हॅलेंटाईन्समध्ये गरजेचं नाहीये की फक्त आपल्या प्रेयसीलाच गिफ्ट द्यायचे, आपण घरात आई बाबा सगळ्यांनाच देत असतो. सो किंवा कपल गिफ्ट हवं असेल तर तेही तुम्ही इथे असं कस्टमाइज करून सुद्धा देऊ शकता. वेडिंग सीझनमध्ये ब्राईड आणि ग्रूमला म्हणजे नवरी मुलगी आणि नवरदेवाला सुद्धा काय कामी येईल असं विचार करताय देण्याचा, तर मग असं पण ऑप्शन्स तुम्ही घेऊ शकता. म्हणजे इथे आल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना गिफ्ट देता येईल अशा पद्धतीचे perfumes अवेलेबल आहेत. असं नाही की फक्त मुलींसाठीच आहे, असं नाही की फक्त मुलांसाठीच आहे. मस्त. सो हे तर झालं प्रीमियम कलेक्शन.
राईट.
आपल्याकडे ह्याच्या व्यतिरिक्त अजून काय काय मिळतंय?
आता आपल्याकडे एक युनिक प्रोडक्ट आहे जो मोस्टली मिडल ईस्ट म्हणजे दुबई साईडला वगैरे कतर साईडला ते फेमस आहे. आता हे जी बॉटल आहे हे मस्कल तहारा बोलतात त्यांच्या लँग्वेजमध्ये.
ओके, काय आहे एक्झॅक्टली हे?
हे काइंड ऑफ बॉडी मॉइश्चरायझर किंवा लोशन तुम्ही बोलू शकता. मी तुम्हाला जस्ट लावतो इकडे.
ओके,
प्रीमियम आहे, एवढी मी गॅरंटी घेतो की हा स्मेल तुम्हाला इथे तुम्ही सध्या तरी घेतला नसाल.
हो, ऑफकोर्स नाही.
हा नेक्स्ट लेवल आहे. मी ही एवढी जी बॉटल आहे ही बॉटल तुम्हाला सांगतो मी, एवढी बॉटल सिक्स थाउजंडला येते दुबईमध्ये, ट्वेल्व एम एलची बॉटल.
हम्म. ओके.
ही माझ्याकडे ट्वेल्व एम एलची बॉटल तुम्हाला फाय फिफ्टीला पडेल.
हम्म. फाईव्ह फिफ्टीला ही बॉटल.
हां, फाय फिफ्टी.
आणि ह्याच्यामध्ये फ्रेग्रन्स हेच आहेत की अजून पण व्हरायटी आहे तुमच्याकडे?
एक आहे आणि अजून एक आहे तो फ्रुटी स्मेल आहे थोडा, तो पण दाखवतो तुम्हाला.
अच्छा, ओके.
चल दाखव. हा आहे, हा थोडासा काइंड ऑफ या हाताला लावतो इकडे, हा थोडा फ्रुटी आहे.
हम्म. याचा टेक्स्चर खूप छान आहे आणि हा कव्हरेजही छान देतोय. म्हणजे कमी प्रमाणात तुम्ही बऱ्यापैकी बॉडीवरती ते अप्लाय करू शकता. पण हे एवढं यूज करायची ऍक्च्युली गरज नसते.
आणि हे तुम्ही लावलात तर तुम्हाला perfume लावायची गरज नाही, एवढे गॅरंटी घेतो.
ओ येस, किती मस्त फ्रेग्रन्स आहे याचा आणि खूप टेक्स्चर छान आहे. नॉन स्टिकी आहे पण सॉफ्ट पण झाली आहे स्किन. नाईस. आणि ह्याची पण सेम रेंज जाते का आपल्याकडे?
सेम सेम फाय फिफ्टी.
वा. बरं, perfumes मध्ये आपल्याकडे किती फ्लेवर्स अवेलेबल असतील किंवा किती तुमच्याकडे व्हरायटी आहे साधारण?
सध्या तरी जे आपण डेव्हलप केलेलं आहेत perfumes ते आहेत साडेआठशे
साडेआठशे व्हरायटी आहे perfumes, म्हणजे स्मेल फ्रेग्रन्स असं म्हणताय तुम्ही.
perfumes. Yes yes, fragrances perfumes. आणि हो, आणि मी सांगू इच्छितो की जे perfumes माझ्याकडे अवेलेबल आहेत ते तुम्हाला मुंबईमध्ये तरी भेटणार नाही ना, म्हणजे भेटतील मुंबईच्या आउटस्कटला भेटतील, ते पण एकदम रेअर.
भारी.
ते पण मी गेलो नाही म्हणून मला माहीत आहे, पण मुंबईमध्ये तुम्हाला एवढं व्हरायटी कोण देणार नाही, एवढं गॅरंटी घेतो. आणि हां, एवढं सिमिलॅरिटीज म्हणजे एखादा आपण आता मी जी नावं दिली म्हणजे नावं दिली अशी नाही आहे, ते they smell exactly like the original ones.
हम्म हम्म.
म्हणजे शंभर टक्के तरी ते तुम्हाला म्हणजे तुम्हाला फरक जाणवणारच नाही की तो मी बनवून दिलेला आहे आणि तो ओरिजिनल आहे.
हम्म हम्म हम्म.
मी तुम्हाला माझे perfumes देतो, तुम्ही ट्राय करा, ओरिजिनलबरोबर कम्पेअर करा, Same fragrance, same lasting, better projection. तुम्हाला जरा काही डिफरन्स वाटला, तुमचे पैसे परत.
वा, मस्त आहे. आणि हे काय ठेवलंय हे?
हे कॅन्डल्स आहेत, सेंटेड कॅन्डल्स आहेत. आता फॉर एक्झाम्पल हा थोडा जे कॉफी लवर्स आहेत बेसिकली त्यांच्यासाठी आहे.
हा.
थोडी कॅफे मोका करून आपल्याकडे येते. ती तुम्ही स्मेल फक्त लावायची म्हणून त्याला गरज नाही, ती एवढं स्ट्रॉंग स्मेल आहे त्याचा.
ओके. ओ नाईस.
आता मोस्टली आता लोकं विचारतील हे काय आहे, तर सेंटेड कॅन्डल यासाठी यूज होतं की आपण कधी कधी काम करतो, स्ट्रेस वगैरे येतं, तर हे स्ट्रेस रिलीवर म्हणून काम करतं.
हा. हम्म हम्म.
हां, आता मोस्टली तुम्ही स्पा वगैरेमध्ये कधी गेला असेल तर बघा कॅन्डल्स लावतात, ते फक्त रिलॅक्सेशनसाठी, तर हेही त्यासाठीच आहे.
ओके. वा. हो, ते कॅन्डल्स लावतात. बरं, आणि हे एकच फ्लेवर आहे आपल्याकडे?
हा एक आहे, मी तुम्हाला अजून एक दाखवतो.
ओके.
ही जी आपली कॅन्डल आहे ही थोडीशी एक्सपेन्सिव्ह आहे, बीच वूड वेटीवर करून आहे आणि ही मेड इन थायलंड आहे.
ओके. ओ बरं.
हा, ही आपण इम्पोर्ट केलेली आहे. हे लावल्यावर तुमचं घर पूर्ण म्हणजे बोलतो ना एक असं एक रिच जे वाईब असते घरात, शांत, थोडं स्पायसी, एक म्हणजे वेगळंच आहे ते.
हा, बरोबर. खूप सुंदर स्मेल आहे हा, मस्त. सो हे बघा, इथे त्यांनी सगळ्या त्यांच्या प्रॉडक्टची नावं पण व्यवस्थित लिहिलेली आहेत, सो that तुम्हाला लक्षात पण येईल.
आणि हे एक बोलतो ना गिफ्टिंग ऑप्शन पण आहे.
गिफ्टिंग, हो अगदीच.
खूप लोक आजकाल कॅन्डल्स वगैरे गिफ्टिंग.
गिफ्ट करतात हो, सेंटेड कॅन्डल्स, कारण की नवीन घर असेल तर त्या नवीन घराला चांगले पॉझिटिव्ह वाईब्स मिळावेत म्हणून सुद्धा तुम्ही हे सगळं गिफ्ट करू शकता.
हो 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 हां,
आणि याची पॅकेजिंग बघा किती सुंदर आहे, मस्त. याची काय रेंज जाते ह्याची?
ही ट्वेल्व फिफ्टीला आहे, ही सिक्स हंड्रेडला आहे.
आणि ही कितीला आहे? सिक्स हंड्रेड आणि ट्वेल्व फिफ्टी.
येस,
वा वा, मस्त. त्याचसोबत इथे मागे काय ठेवले ते?
ही अगरबत्तीज आहेत आपले, तुम्हाला दाखवतो मी.
अरे वा. सो बघा, घरासाठी पण कामी येणाऱ्या वस्तू आहेतच ऑफकोर्स.
सो ही अगरबत्ती आहे, हे पॅकेट आहे, हे पॅक ऑफ ट्वेंटी आहे अगरबत्ती.
हो. ओके.
ही अगरबत्ती थोडीशी म्हणजे बोलतो ना प्रीमियम आहे, थोडी महाग वाटते.
बरं. ओके. हम्म हम्म.
फाईव्ह हंड्रेडला ट्वेंटी स्टिक्स येतात फक्त.
अच्छा, आणि काय फ्लेवर्स असतात ह्याच्यात?
हां, आता मी वेगवेगळे व्हरायटी काढली नाही आहे. मी जे वेगवेगळे व्हरायटी काढण्यापेक्षा त्या सगळ्या व्हरायटीजला एकात टाकलेलं आहे.
हम्म हम्म.
थर्टीन वेगवेगळे फ्रेग्रन्सेस ब्लेंड केले तुम्ही.
अच्छा. वा, हे कसलं कमाल आहे. आणि ह्याचं अगेन गिफ्टिंगसाठी बेस्ट आहे, कॉज कुणीही जर विचारलं की हे काय आहे, तर फक्त अगरबत्ती नाही, तर त्याच्यात युनिकनेस काय आहे, तर थर्टीन वेगळे फ्लेवर्स मिक्स करून बनवलेलं आणि मस्त आहे.
हे तुम्ही आणि माझी अगरबत्ती मी एवढं गॅरंटी घेतो की तुम्ही जेवढे नाईंटी पर्सेंट लोकं मॅडम अगरबत्ती घेतात ते रात्री झोपताना लावतात, because हे पण शांत झोप देते.
अच्छा.
घरी ए सी वगैरे आपण लावतो, एक अगरबत्ती लावायची कोपऱ्याला आणि मस्त मी मी गॅरंटी घेतो की तुम्हाला नाही छान झोप आली तर काय पडणार आहे.
हम्म हम्म. वा, हे मस्त ना. सो ऑफकोर्स ज्यांना खूप जास्त असं घरामध्ये फ्रेग्रन्स गरजेचं असतं किंवा तर खूप स्ट्रेस आहे आणि थोडं स्ट्रेस रिलीफ हवंय, तर you can go for this. काय रेंज जाते ह्याची? Five hundred.
five हंड्रेडला ट्वेंटी स्टिक्स. ह्याचे रिव्ह्यू असे आले आहेत की एक stick two B H K कधीतरी कवर करते, एक स्टिक.
Okay. ओ वा, एक stick two B H K म्हणजे भारी.
ही थोडी प्रीमियम आहे, म्हणजे त्यात ऊद वगैरे ब्लेंड केलेला आहे, बकूर जे आपण बाहेरगावी जाल तर थोडासा एक वुडी टेक्स्चर असतो तो त्याच्यात आपण टाकलेला आहे.
हम्म हम्म. वा, ग्रेट. बरं, आता येऊयात ब्रँडवरती. तर जसं मी प्रेक्षकांना सांगितलं की you have no family background involved in this business, बरोबर?
Right.
कोणीच नाहीये या व्यवसायात, तरी how did you plan, कसं झालं, कसं ठरलं की आपण ह्या व्यवसायात पाऊल टाकावं म्हणून?
सो बेसिकली लहानपणापासून आपण बोलतो ना, एक लहानपणी एक क्रेज असतं प्रत्येकाला काय काय बनायचं असतं. तर मला असं ॲज असं बनायचं काही नव्हतं, बट हे फ्रेग्रन्स हा टॉपिक थोडा मला सब्जेक्टिव्ह होता.
हं, हं.
Because माझे बाबा ते असं ना कॉटनमध्ये म्हणजे कापूसमध्ये टाकून अत्तरच्या कानाला लावायचे, तर ते करतो तो स्मेल यायचा.
हं, हं, हं.
तर मी म्हणलं, अरे बाबा हे कुठून येतं आहे?
हं, हं.
आणि ती जी अत्तरचे बॉटल्स होते हे बाबा तिजोरीत टाकायचे, म्हणजे ते फक्त एक स्पेशल ओकेजनसाठी काढायचे, कारण का ते त्यांना त्यांच्या कोणतरी फ्रेंडनी गिफ्ट केलं बाहेर गावीवरून, तर ते एक स्पेशल ओकेजनच्या दिवशी फक्त ते बाहेर यायचं.
बरं. हं.
तर ती उत्सुकता राहायची, बाबा हे कधी येतात बाहेर, आता ते फ्रेग्रन्स बाहेर येणार, ते अत्तर मग ते कसं बनतं काय बनतं, हे लहानपणापासून तर होतंच. मग आफ्टर टेन्थ माझ्या मित्रांनी एक डिओ घेतलेला, त्या डिओड्रंट मी स्प्रे केला तर म्हणजे बोलतो ना की ते जुने दिवस आठवले मला, की ते बोलतो ना एक असं उत्सुकता असते की बाबा काय आहे.
ओके. हं.
तर त्या डिओड्रंटमधून मग ती जर्नी चालू झाली की बाबा नाही आता रिसर्च करावं काहीतरी. मग हळूहळू हळूहळू करून रिसर्च केला. मी ब्रँड perfumes विकायचो, ते रि रिसेल करून करून मग विचार केला की स्वतःचा ब्रँड टाकावा.
हं, हं.
आणि हा म्हणजे रिसर्च मेन आहे ह्या गोष्टी, ह्या इंडस्ट्रीमध्ये सर्वात प्र सर्वप्रथम मी बोलू शकतो की रिसर्च खूप केला मी याच्यावर.
हं, हं.
आणि हो, म्हणजे मी कॉलेजलासुद्धा जायचो, मी बॅगेत perfumes घेऊन जायचो. माझे प्रोफेसर जे होते ते माझे कस्टमर्स होते, आजही आहेत.
ओके. अरे वाह!
तर कॉलेजमध्ये मी सगळी म्हणजे बोलतो ना, perfume हा टॉपिक माझ्यासाठी खूप सब्जेक्टिव्ह आहे.
नाईस. हं, हं.
माझ्यासाठीच नाही, जे perfume कलेक्टर्स बोलतो, म्हणजे perfume इंडस्ट्रीमध्ये perfume कलेक्टर्स आहेत.
हो. हं, हं.
म्हणजे आता कसे वॉच कलेक्टर असतात, शूज लवर असतात, बॅग लवर असतात, जे perfume लवर्स जे आहेत त्यांच्यासाठी हा perfume खूप सब्जेक्टिव्ह टॉपिक आहे.
हो, हो. हं, हं.
Because आता माझे एक कस्टमर होते, ते त्यांचं त्यांची वाईफ ऑफ झालेली आणि she she used to apply a perfume.
हं, हं.
तर त्यांच्याकडे ती फक्त बॉटल होती उरलेली, तर ते त्या दिवशी घेऊन आले की बोलले, यश थर्टी इयर ओल्ड बॉटल आहे, मी पूर्ण mumbai फिरलो आहे, मला कुठेही भेटली नाही, तुझ्याकडे जर पॉसिबल असेल तर करून दे.
ओके. वॉव! हं.
ते ते आहे, ते मी कस्टमर पण नाव नाही सांगू शकत, बट माझे कस्टमर ते खूप म्हणजे बोलतो ना जवळपास अडीच ते तीन वर्ष माझे जुने कस्टमर आहेत ते असं.
हं, हं. वाह! नाईस. बरं, आणि ह्या myrasa ह्या ब्रँडचं जे नाव ठरलं तर ह्याचा अर्थ काय आहे?
हां. सो माझं नाव आहे यश मोरे, तर त्याला फ्लिप केलं मी, मोरे यश केलं, तर त्याचं इनिशियल्स घेतले मी, एम आणि वाय.
हं. एम आणि वाय.
तर माय झालं, माय म्हणजे सब्जेक्टिव्ह, तुमच्यासाठी पण स्वतः माय आणि माझं नाव पण झालं ते माय.
हं.
आणि रासा म्हणजे संस्कृतमध्ये एसेन्सला बोलतात. आता मी थोडं कल्चर ओरिएंटेड आहे म्हणून थोडं काहीतरी बोललं की आपलं कल्चरचं टाकावं ब्रँडमध्ये.
हं, हं. हं.
तर रासा म्हणजे एसेन्स, आपण तांबडा रस्सा पांढरा रस्सा बोलतो, तर ते रासा आहे ॲक्च्युली, ते तिथून डिराइव्ड आहे.
हं.
तर ते पर्सनल एक्स एसेन्स बोलतो आपण, पर्सनल एसेन्स, तर त्याचं ते नाव आहे myrasa असं.
ओके. वाह! काय युनिक आहे, एवढा थॉट आहे ह्याच्या मागे आणि फक्त बावीस वर्षीय मराठमोळा तरुण हे करतोय म्हणजे कमाल आहे. बरं, मला आता हे विचारायचं आहे, हे सगळं तर झालं ब्रँडबद्दल आणि सगळं अबाउट प्रॉडक्ट्स, पण ज्यांना व्यवसाय करायचा आहे किंवा आता ज्यांना हे प्रॉडक्ट्स मागवायचे आहेत तर आपण कसं डील करतो त्यांच्यासोबत?
ओके. सो माझा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्प्लेला देईन तुम्हाला, त्याच्यावर तुम्ही मला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता.
येस, हो, ऑफकोर्स. हं, हं.
तिथे तुमची जी काय रिक्वायरमेंट असेल ती तुम्ही व्हॉट्सॲप करा मला.
तुम्हाला मग प्राईस मी पाठवेन, कोटेशन पाठवेन. मग फक्त एवढं आहे की हा थोडं मिनिमम क्वांटिटी रिक्वायर्ड असेल थोडी जास्त, कारण का मग टेन ट्वेंटी पीसेस आम्ही डील नाही करत, because ते थोडं स्टाफचं मेहनत आहे, ते पूर्ण प्रोसेस आहे, त्यासाठी थोडंसं एक्स्ट्रा क्वांटिटी लागेल.
ओके.
But yes, rates will be different.
अच्छा, सो हे होलसेलसाठी झालं.
Right.
आणि जे रिटेल समजा सिंगल प्रोडक्ट एक्सपेक्ट करतायत तर मग त्यांनी किती एम एल ची मागवणं अपेक्षित आहे बॉटल किंवा कसं काय?
हां, तुम्ही ट्वेंटी एम एल घेऊ शकता. आता आता आम्ही पाठवतो ऑर्डर आमची पुण्याला जाते.
ओके. बरं.
ट्वेंटी एम एल एक perfume त्यांनी घेतलेला आहे, तर ट्वेंटी एम एल आणि जी काही डिलिव्हरी चार्जेस असेल, आता मुंबईतल्या मुंबईमध्ये शंभर रुपये आहे, मुंबईच्या आउटस्कट जे आहेत त्यांच्यासाठी ते कुरिअरवाल्यांचे जे चार्जेस आहेत.
अच्छा. हम्म. हम्म. ते शिपिंग चार्जेस पे करावे लागणार त्यांना अकॉर्डिंग टू एरिया.
हो
ओके. आणि समजा मी नागपूरहून आज ऑर्डर केली आहे तर किती दिवसात होम डिलिव्हरी मिळू शकते मला?
हो, फोर टू फाय डेजमध्ये तुम्हाला डिलिव्हरी होऊन जाईल. जर तुम्हाला अर्जन्सी असेल तर थोडे एक्स्ट्रा पे करायला लागतात, कारण कुरिअरवाले एक्स्ट्रा चार्ज करतात.
वा. हम्म.
ते तुम्हाला next day on the spot delivery होऊन जाते असं.
ग्रेट, सही. So thank you so much Yash, इतकी छान माहिती दिली.
yes.
आणि मला पर्सनली मायरसामध्ये आल्यापासून इथलं जे फ्रेग्रन्स आहे ते इतकं प्लीझंट वाटत होतं. मी दोन तीनदा त्यांना कॉम्प्लिमेंट सुद्धा केला त्याच्यावरनं की खूप छान फ्रेग्रन्स आहे आणि मला इथला एक्सपिरियन्स खूप कमाल वाटला. त्यांचा नंबर मी स्क्रीनवर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. सिंगल पीस सुद्धा मागवू शकतो, राईट? सो सिंगल पीस पण मागवू शकता किंवा तर तुम्हाला रिसेलिंगसाठी हवं आहे तर त्याच्यासाठी तुम्ही त्यांना नंबर दिलेला आहे, त्यांना संपर्क साधा आणि सगळे डिटेल्स मागून घ्या. जर तुम्ही मुंबईकर आहात किंवा तर मुंबईत तुम्ही येणार आहात आणि तुम्हाला बुटीकला व्हिजिट द्यायचं आहे तर myrasa फ्रेग्रन्स बुटीक हे आहे परळमध्ये. परळमध्ये एक्झॅक्टली कुठे आहे तर इथे सेंट्रल रेल्वेचं एक वर्कशॉप आहे, ग्राउंड आहे, त्याच्या अगदी अपोजिट साईडला आहे आई माई मेरवानजी लेन. त्या लेनला लागूनच ते जे बोर्ड आहे त्याला अगदी लागूनच इथे तुम्हाला फ्रेग्रन्स बुटीक म्हणजे myrasa फ्रेग्रन्स बुटीक असं पूर्ण मोठं बोर्ड दिसेल. आणि कंप्लीट Address सांगायचं झालं तर Myrasa fragrance boutique, shop number six A, Vitthal More building, Aai mai Merwanji lane, परळमध्ये म्हणजे मुंबईमध्ये तुम्हाला इथे येऊन खरेदी करता येणार आहे. आणि आपल्या स्टोअरचं टायमिंग काय असणार आहे?
आपण दुपारी बाराला उघडतो ते रात्री साडेनऊपर्यंत आपलं शॉप चालू असतं. Monday closed.
Monday closed. Okay, so Tuesday to Sunday दुपारी बारापासून ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत इथे येऊन खरेदी करू शकता.
Yes.
अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video. पाहत रहा lokmat sakhi.